तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. त्यानुसार पुणे जिल्ह्यातील सर्व एकवीस विधानसभांचे निकाल पुढीलप्रमाणे. आंबेगाव विधानसभेतून अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील हे विजयी झालेले असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे देवदत्त निकम हे पराभूत झाले आहेत. खडकवासला विधानसभा मतदारसंघातून भाजपचे भीमराव तापकीर हे विजयी झालेले असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सचिन दोडके हे पराभूत झाले आहेत. चिंचवड या मतदारसंघातून भाजपचे शंकर जगताप हे विजयी झालेले असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राहुल कलाटे हे पराभूत झाले आहेत. वडगाव शेरी या मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बापू पठारे हे विजयी झालेले असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे पराभूत झालेले आहेत. तसेच जुन्नर या मतदारसंघातून शरद सोनवणे हे अपक्ष उमेदवार विजयी झालेले असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अतुल बेनके आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सत्यशील शेरकर हे पराभूत झाले आहेत. त्याचप्रमाणे शिवाजीनगर मतदारसंघातून भाजपचे सिद्धार्थ शिरोळे हे विजयी झालेले असून काँग्रेस पक्षाचे दत्तात्रय बहिरट हे पराभूत झालेले आहेत. पुढील मतदारसंघ म्हणजे पिंपरी. आता या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अण्णा बनसोडे हे विजयी झालेले असून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुलक्षणा शिलवंत या पराभूत झाले आहेत. दौंड या मतदारसंघातून भाजपचे राहुल कुल हे विजयी झालेले असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रमेश थोरात पराभूत झाले आहेत. आता पर्वती मतदारसंघातून भाजपच्या माधुरी मिसाळ या विजयी झालेल्या असून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अश्विनी कदम या पराभूत झाल्या आहेत. पुढील मतदारसंघ आहे भोसरी. येथे भाजपचे महेश लांडगे हे विजयी झालेले असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अजित गव्हाणे हे पराभूत झाले आहेत. कसबा पेठ या मतदारसंघातून भाजपचे हेमंत रासने हे विजयी झालेले असून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे पराभूत झाले आहेत. पुढील महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे बारामती. येथून राष्ट्रवादीचे अजित पवार हे विजयी झालेले असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युगेंद्र पवार हे पराभूत झाले आहेत. कोथरूड या मतदारसंघातून चंद्रकांत पाटील हे भाजपचे उमेदवार विजयी झालेले असून शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत मोकाटे पराभूत झाले आहेत. आता इंदापूर या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे हे विजयी झाले असून हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार पराभूत झाले आहेत. मावळ या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील शेळके हे विजयी झालेले असून अपक्ष उमेदवार बापू भेगडे हे पराभूत झाले आहेत. तर पुढील मतदारसंघ म्हणजे खेड आळंदी. येथून बाबाजी काळे हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिलीप मोहिते पाटील हे पराभूत झाले आहेत. शिरूर या मतदारसंघातून माऊली कटके हे विजयी झालेले असून अशोक पवार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार पराभूत झाले आहेत.
पुरंदर या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे विजय शिवतारे हे विजयी झालेले असून संजय जगताप हे काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले आहेत. भोर या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शंकर मांडेकर हे विजयी झालेले असून संग्राम थोपटे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार पराभूत झाले आहेत. आता हडपसर या मतदारसंघातून चेतन तुपे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार प्रशांत जगताप हे पराभूत झाले आहेत. पुणे कॅन्टोन्मेंट येथून सुनील कांबळे भाजपचे उमेदवार विजयी झालेले असून काँग्रेसचे रमेश बागवे हे पराभूत झाले आहेत. तर अशा प्रकारे पुणे जिल्ह्यातील सर्व एकवीस विधानसभांचा निकाल लागला आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.